Aawaz Maharashtracha.
घणसोली गावचे माजी नगरसेवक लक्ष्मिकांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. मोफत आरोग्य तपासणी शिबिर, नेत्र तपासणी, मोफत चष्मा वाटप, कोलेस्ट्रॉल तपासणी आणि ई सी जी अशा वेगवेगळ्या सुखसुविधा नागरिकांना मिळाव्यात यासाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. लक्ष्मिकांत पाटील सामाजिक सेवा संस्था व हेमंत स्मृती मित्रमंडळ यांच्या माध्यमातून या सर्व शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. घणसोली गावातील श्री विठ्ठल मंदिर, शंकरबुवा वाडी तसेच तळवली नाका गोल्डन नगर येथे आयोजित करण्यात आले होते. यशवंत पाटील सामाजिक सेवा संस्थेच्या माध्यमातून करण्यात आला होता. यावेळी साठ युनिट रक्त संकलित करण्यात आले. रक्तदात्यांना भेटवस्तू आणि प्रमाणपत्र देण्यात आले. तर नेत्रदोष असलेल्या पन्नास रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक हरीश वाघमारे, समाजसेवक सुनील म्हसकर, गणेश सकपाळ, अभिषेक पाटील, दीपक म्हात्रे, दिलीप म्हात्रे, वीरेंद्र पाटील, लतिकेश पाटील, निलेश पाटील, हेमंत पाटील, विकास सर, अतुल माने, मंदार पाटील, देवीदास, निकेश म्हात्रे, विनायक जाधव, सागर सानप, सिद्धार्थ सुर्वे आदी उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव विकास. अ, आज आमचे अ, दादा म्हणजे लक्ष्मिकांत दादा पाटील यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाचं निमित्त साधून आज आमच्या या प्रभागात क्रमांक सात मध्ये आम्ही आरोग्य शिबिर, डोळे तपासणी शिबिर, मोफत चष्मा वाटप शिबिर, तसेच सर्वात महत्वाचं म्हणजे रक्तदान शिबिर. आजच्या दिवसात आम्हाला कळलं की नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये रक्ताचा पुरवठा अपुरा आहे. त्यामुळे आमच्या लक्ष्मणदादाच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्यांच्या माध्यमातून आम्हाला सूचित केलं की आपल्या प्रभागात वाढदिवसाच्या निमित्ताने सगळ्यात महत्वाचं म्हणजे रक्तदान शिबिराचं आयोजन करा आणि ते आम्ही आयोजन केलं. आम्हाला विशिष्ट वेळेला नवी मुंबई महानगरपालिकेने योग्य ते सहकार्य करून ते रक्तदान शिबिराचं आयोजन करण्याचं साठी सहकार्य केलं. तसंच अपेक्स हॉस्पिटल डॉक्टर अमित सर यांच्या माध्यमातूनही आम्हाला सहकार्य मिळालं. तसंच इंद्रावती हॉस्पिटल घणसोली यांच्या माध्यमातूनही आम्हाला अ, सहकार्य मिळालं. तसंच I V T centre यांच्याही माध्यमातून अ, या शिबिरासाठी सहकार्य मिळालं. आणि आज आम्हाला या आमच्या प्रभागातील सर्व नागरिकांनी अ, उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या शिबिराचा सर्वांनी लाभ घेतला. ही शिबिर घणसोलीमध्ये शंकरबावडी येथेच तसेच नवशील नाका, तळोली नाका, गोल्डन नगर या ठिकाणी आयोजित केली. दोन ठिकाणी आमचं शिबिराचं आयोजन केलं आणि मला असं वाटतं की आतापर्यंत पन्नास पेक्षा जास्त लोकांनी ब्लड डोनेट केलेलं आहे आणि अजून लोक येत आहेत आणि मोठ्या प्रमाणात लोक येत आहेत आणि ब्लड डोनेशनला सहकार्य करतात आणि रक्तदान देऊन जे आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेला तो अपुरा पुरवठा होता तो पूर्ण करण्यासाठी सहकार्य करतात. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलेल्या सर्व नागरिकांचे आणि लक्ष्मणदादा पाटील सामाजिक सेवा संस्थेच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांचे आभार व्यक्त करतो. आम्हाला यावेळेला सहकार्य केलं आहे स्मृती मित्रमंडळाच्या वतीने आमचे सर्व सहकारी मित्र यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दादांना या अ, कार्यक्रमाच्या निमित्ताने आमच्या सर्वांच्या माध्यमातून दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सरिता खिरवासिया, नवी मुंबई महानगरपालिकेतील समाजसेविका. दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीकांत पाटील दादा यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे आणि या रक्तदान शिबिरामध्ये अनेक आरोग्य शिबिर सुद्धा आयोजित करण्यात आलेले आहे. मोफत चष्मे वाटप हे सुद्धा इथे ठेवण्यात आलेले आहे आणि गरीब आणि गरजू लोकांसाठी हे खूप चांगली संधी आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये अ, अनेक थॅलेसिमिया पेशंट आहे, ऍक्सिडेंटल पेशंट आहे, डिलिव्हरी पेशंट आहे, त्यांना हे रक्त मोठ्या प्रमाणात आपण मोफत करून देणार आहे. तर- तरी जास्तीत जास्त लोकांनी इथे येऊन रक्तदान करावे. आतापर्यंत शंभर लोकांनी इथे रक्तदान केलेले आहे. रक्तदान हे महान दान आहे, रक्तदान हे जीवनदान आहे. तरी अ, दोन वाजलेले आहे, तरी आता आपण रक्तदान शिबिर चालू आहे. जास्तीत जास्त लोकांनी इथे येऊन रक्तदान करावा, जेणेकरून आपण गरजू आणि गरिबांना मोठ्या प्रमाणात मदत करू शकतो. धन्यवाद.
नमस्कार, मी श्यामली मनोज गवारे आणि मी एपेक्स हॉस्पिटलची ऍडमिन आहे. डॉक्टर अनिश ठाकूर अ, आहेत, त्यांनी आज लक्ष्मीकांत दादा पाटील यांच्यासाठी अ, एक सहकार्य त्यांच्या समाजसेवेमध्ये म्हणून हॉस्पिटलतर्फे आपण एक कॅम्प घेतला इथे. त्या कॅम्पमध्ये तुम्ही बघत असाल, लोकांचा प्रति अ, प्रतिसाद खूप छान आहे. डोळ्यांची तपासणी आहे, शुगर टेस्ट होते आहे, ईसीजी केली जाते आहे पेशंटचं, हाडांची तपासणी होते, दातांची तपासणी होते, असे वेगवेगळ्या प्रकारच्या तपासणी इथे केल्या जात आहेत. आणि मी लक्ष्मीकांत पाटील दादांचा खूप खूप मनापासून आभार करते आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, घणसोली.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.